स्वाभिमानी बौद्ध समाजाचे शिवाजीराव कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम व आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केक भरवून केला वाढदिवस साजरा. बेडगमध्ये स्वाभिमानी बौद्ध समाजाचे शिवाजीराव कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समित दादा कदम, माननीय महादेवण्णा कुरणे, माननीय अमरसिंह दादा पाटील तसेच आंबेडकरी समाजाचे नेते संघर्ष योद्धा डॉक्टर महेशकुमार कांबळे, जनसुराज्य पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. स्वाभिमानी बौद्ध समाज असे बॅनर बेडगमध्ये विविध ठिकाणी झळकले होते. यावेळी शिवाजीराव कांबळे, युवराज कांबळे, बाळकृष्ण कांबळे, संतराम कांबळे, देवदास कांबळे, राकेश दादा कांबळे, अमर कांबळे, संजय कांबळे, राजू कांबळे, उत्तम कांबळे, अण्णाप्पा कांबळे, राहुल कांबळे, सागर कांबळे, श्री कांबळे, अनिल कांबळे, सुनील कांबळे, सोनू कांबळे, आलोक कांबळे, प्रत्येक धेंडे, अक्षय भोरे, रोहित माने, प्रवीण कांबळे, परसू कांबळे, किरण कांबळे, अंकुश कांबळे, रमेश कांबळे, कुमार शिंदे, शीतल शिंदे, बंडू शिंदे, प्रदीप कांबळे, अभि कांबळे, मयूर कांबळे व अन्य मान्यवर उपस्थित होते.